akashvanimumbai, Ankita Apte प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. केवळ आधार कार्डाच्या आधारे दिलेले किंवा संशयास्पद वाटणारे जन्म-मृत्यूचे दाखले आणि नोंदी तत्काळ रद्द करण्याचे महसूल विभागाचे आदेश. 5 जिल्ह्यांमधली 75 गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट व्हिलेजेस म्हणून राज्य सरकार विकसित करणार. मुंबईत हवेची गुणवत्ता बिघडण्यामागे इथियोपियातल्या ज्वालामुखीचं कारण देता येणार नाही, असं मुंबई उच्च न्यायालयाचं निरीक्षण. आणि व्यवहारादरम्यान उच्चांकी पातळीला स्पर्श, शेअर बाजाराच्या दोन्ही निर्देशांकांचा स्पर्श, दिवसअखेर उच्चांकी पातळी टिकवण्यात मात्र अपयश. केवळ आधार कार्डाच्या आधारे दिलेले किंवा संशयास्पद वाटणारे जन्म-मृत्यूचे दाखले आणि नोंदी तत्काळ रद्द करा, तसंच या प्रकरणी पोलीस तक्रारी दाखल करा, असे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महसूल प्रशासनाला दिले आहेत. या संदर्भातलं परिपत्रक महसूल विभागानं आज जारी केलं. अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
अमरावती, सिल्लोड, अकोला, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अंजनगाव सुर्जी, अचलपूर, पुसद, परभणी, बीड, गेवराई, जालना, अर्धापूर आणि परळी या ठिकाणी या मोहिमेवर अधिक भर दिला जाणार आहे. 16 मुद्द्यांच्या आधारे या दाखल्यांची तपासणी केली जाईल. यासाठी विशेष मेळाव्यांचं आयोजन करून प्रकरणं निकाली काढली जातील. ज्या प्रकरणांमध्ये केवळ आधार कार्डला पुरावा मानून जन्ममृत्यू दाखले दिले गेले आहेत, ते आदेश त्रुटीपूर्ण मानले जातील. अर्जातली माहिती आणि आधार कार्डावरील जन्मतारीख यामध्ये तफावत आढळली तर संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल केला जाईल. जे लाभार्थी मूळ प्रमाणपत्र परत करणार नाहीत किंवा जे आता सापडत नाहीत त्यांची यादी बनवून त्यांना फरार घोषित करा आणि FIR दाखल करा, असंही या परिपत्रकात म्हटलं आहे. 11 ऑगस्ट 2023च्या सुधारणेनंतर नायब तहसीलदारांनी वितरित केलेले जन्ममृत्यू नोंदीचे आदेश परत घेण्याचे आणि रद्द करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.
राज्यातल्या 5 जिल्ह्यांमधली 75 गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट व्हिलेजेस म्हणून राज्य सरकार विकसित करणार आहे. नागपूरमधल्या काटोल तालुक्यातली 10, अमरावतीमधल्या चांदूर बाजारमधली 23, हिंगोलीतल्या कळमनुरीतली 11, बारामतीमधली 10 आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वैभववाडी तालुक्यातल्या 21 गावांचा यात समावेश आहे. या संदर्भातला शासनादेश आज सरकारनं जारी केला. नागपूरमधल्या 7 नवरीमध्ये प्रायोगिक तत्वावर हा प्रकल्प राबवण्यात आला. या अंतर्गत शिक्षण, आरोग्य, स्वच्छता, नवीकरणीय ऊर्जा, ई शासन, डिजिटल संपर्क क्षेत्रातले विविध प्रकल्प राबवले जातात. शहरं आणि गावं यातलं अंतर कमी करणं, ग्रामीण भागातलं जीवनमान उंचावणं हा या प्रकल्पाचा उद्देश आहे. यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली सरकारनं समिती स्थापन केली आहे.
MAHARASHTRAत यंदा जून ते सप्टेंबर महिन्यात झालेली अतिवृष्टी आणि पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर पुढच्या एका वर्षासाठी शेतीशी निगडीत कर्जाची वसुली स्थगित करायचा निर्णय राज्य सरकारनं काल घेतला. तसंच यामुळं बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या अल्पमुदत कर्जाचं रूपांतरण मध्यम मुदत कर्जात करायचे आदेश दिले. धाराशिव नगरपरिषदेतल्या 3 प्रभागांची निवडणूक स्थगित करण्यात आली आहे. धाराशिव नगरपरिषदेतल्या प्रभाग 2अ, 7ब आणि 14ब या प्रभागांमधल्या काही उमेदवारांच्या अर्जावरचे आक्षेप न्यायालयात प्रलंबित असल्यामुळं या प्रभागांची निवडणूक पुढच्या आदेशापर्यंत स्थगित करण्यात आल्याचं धाराशिवचे उपविभागीय अधिकारी ओमकार देशमुख यांनी सांगितलं. राज्यात येत्या 2 वर्षात 1 कोटी लखपती दीदी बनवण्याचं ध्येय सरकारनं ठेवलं आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ त्यांनी आज लातूर आणि हिंगोली जिल्ह्यात प्रचारसभा घेतल्या, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, असा पुनरुच्चारही त्यांनी केला. महात्मा फुले जन आरोग्य योजनेत आता 2400 आजारांचा समावेश असून काही गंभीर आजारांवर 5 लाखापेक्षा जास्त खर्चही राज्य सरकार करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. महायुतीतल्या तिन्ही पक्षांमध्ये निधी देण्यावरून चढाओढ लागली आहे, असा आरोप ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आज केला. बारामती इथं ते वार्ताहरांशी बोलत होते. हल्ली कामावर मतं मागितली जात नाहीत, तर पैसे देऊ, निधी देऊ अशी आश्वासनं दिली जातात, ही चांगली गोष्ट नाही. अर्थकारण आणून निवडणुका जिंकायच्या हाच दृष्टिकोन असेल तर त्यावर भाष्य न केलेलं बरं, असं पवार म्हणाले. राज्य सरकारनं कर्जवसुलीला एका वर्षाची स्थगिती देण्याचा निर्णय तात्पुरता उपयोगी ठरेल, पण शेतकऱ्यांचं झालेलं आर्थिक नुकसान पाहता त्यातली काही रक्कम सरकारनं द्यायला हवी होती, असं मतही पवार यांनी मांडलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी आज MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांची त्यांच्या मुंबईतल्या निवासस्थानी भेट घेतली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीतल्या जागा वाटपाबाबत दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याचं सांगितलं जात आहे. मतदार याद्यांमधल्या त्रुटी तसंच मनसेचा समावेश महाविकास आघाडीत करण्याबाबत CONGRESSच्या विरोधी भूमिकेबाबतही दोघांनी चर्चा केली. बृहन्मुंबई महानगरपालिका, नाशिक आणि पुणे महानगरपालिकेसाठी दोन्ही पक्षांची आघाडी महत्त्वाची मानली जात आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. इथिओपियातल्या ज्वालामुखीचा उद्रेक झाल्यामुळे MUMBAI शहरात हवेची गुणवत्ता बिघडली असं कारण देता येणार नाही, कारण त्या आधीपासूनच मुंबईत हवेचा दर्जा खालावलेला होता, असं निरीक्षण MUMBAI उच्च न्यायालयानं आज नोंदवलं.
मुंबईतल्या प्रदूषणाबद्दल 2023 पासूनच्या याचिकांवर सुनावणी घ्यायची विनंती मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अंखड यांच्या पीठाला आज वकिलांनी केली. सुनावणी दरम्यान ही परिस्थिती सुधारण्यासाठी काय करता येईल असं पीठानं विचारलं. या प्रकरणाची पुढची सुनावणी उद्या होणार आहे. दरम्यान वायू प्रदूषणाला कारणीभूत असलेल्या 53 बांधकामांना MUMBAI महापालिकेनं काम थांबवण्याचे आदेश दिले आहेत. यंदाच्या ऊस गाळप हंगामात 350 लाख मेट्रिक टन साखरेचं उत्पादन होण्याचा अंदाज आहे. साखरेचा आरंभी शिलकी साठा 50 लाख मेट्रिक टन असून देशांतर्गत साखरेचा खप 290 लाख मेट्रिक टन आहे. तर 35 लाख मेट्रिक टन साखर इथेनॉल तयार करण्यासाठी वापरली जाईल. तरीसुद्धा 75 लाख मेट्रिक टन साखर शिल्लक राहण्याचा अंदाज राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाकडून वर्तवण्यात आला आहे. राज्यांतर्गत उत्पादनात यंदा MAHARASHTRA त 125 लाख मेट्रिक टन, उत्तर प्रदेशात 110 लाख मेट्रिक टन तर कर्नाटकात 70 लाख मेट्रिक टन इतकं सर्वाधिक उत्पादन अपेक्षित आहे. देशातल्या शेअर बाजारांनी आज विक्रमी पातळीला स्पर्श केला, मात्र त्यानंतर नफेखोरी झाल्यानं दोन्ही निर्देशांक घसरले. सकाळी व्यवहार सुरू झाले तेव्हापासूनच बाजारात तेजी होती. व्यवहारादरम्यान सेन्सेक्सनं 446 अंकांची तेजी नोंदवून 86,056च्या विक्रमी पातळीला स्पर्श केला. निफ्टीनं 105 अंकांच्या वाढीसह 26,310 अंकांची विक्रमी पातळी गाठली होती. त्यानंतर नफा वसुली सुरू झाल्यानं दोन्ही निर्देशांकात घसरण दिसून आली. दिवस अखेरच्या चढाव उतारानंतर MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स अखेर 111 अंकांची वाढ नोंदवत 85,721 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 10 अंकांची वाढ नोंदवून 26,215 अंकांवर स्थिरावला. बदलापूर ते कर्जत दरम्यानच्या रेल्वे मार्गिकेवर तिसरी आणि चौथी लाईन टाकल्यानं लोकलच्या 15 लाख प्रवाशांना फायदा होईल, अशी माहिती मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांनी आज मुंबईत वार्ताहर परिषदेत दिली. यामुळं मालवाहतूक खर्चातही मोठ्या प्रमाणात बचत होणार असल्याचं ते म्हणाले. केंद्रीय मंत्रिमंडळानं काल या प्रकल्पांना मंजुरी दिली होती. शालेय अभ्यासक्रमात तीन भाषांचा समावेश कधी व्हावा हे ठरवण्यासाठी स्थापन झालेल्या त्रिभाषा समितीचे सदस्य उद्या नागरिकांशी संवाद साधणार आहेत. मुंबईत यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं सकाळी 9:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत होणाऱ्या कार्यक्रमात तसंच दुपारी 3 ते 5 वाजेपर्यंत ऑनलाईन कार्यक्रमात नागरिकांना सहभागी होता येईल. यासाठी समितीनं एक प्रश्नावलीही तयार केली असून ही प्रश्नावली tribhashasamiti.mahait.org या लिंकवर उपलब्ध असेल.
हवामान. गेल्या 24 तासात राज्यात उत्तर कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात किमान तापमानात सरासरीपेक्षा किंचित वाढ झाली, तर उर्वरित राज्यात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. पुढचे काही दिवस राज्यातल्या सर्व विभागांमध्ये तापमान कोरडं राहण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केवळ आधार कार्डाच्या आधारे दिलेले आणि संशयास्पद वाटणारे जन्म-मृत्यूचे दाखले आणि नोंदी तत्काळ रद्द करण्याचे महसूल विभागाचे आदेश. 5 जिल्ह्यांमधली 75 गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट व्हिलेजेस म्हणून राज्य सरकार विकसित करणार. मुंबईत हवेची गुणवत्ता बिघडण्यामागे इथियोपियातल्या ज्वालामुखीचं कारण देता येणार नाही, असं मुंबई उच्च न्यायालयाचं निरीक्षण. आणि शेअर बाजाराच्या दोन्ही निर्देशांकांचा उच्चांकी पातळीला स्पर्श, दिवसअखेर उच्चांकी पातळी टिकवण्यात मात्र अपयश. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.